नमस्कार लोकसंदेश न्यूजमध्ये आपलं स्वागत मी अश्विनी चला तर पाहूया आजच्या विशेष बातम्या आज बौद्ध पौर्णिमेनिमित्त भारतीय बौद्ध महासभा यांच्या वतीने छत्रपती संभाजीनगर शहरातील क्रांती चौकामधून रॅलीला सुरुवात झाली या रॅलीमध्ये भिक्षू भंतीजी मोठ्या संख्येनं उपस्थित होते तथागत गौतम बुद्ध यांच्या दोन हजार पाचशे एकोणसत्तराव्या जयंतीनिमित्ताने शहरातून मोठ्या उत्साहात रॅली काढण्यात आली रॅलीमध्ये शेकडो भंतेजी बौद्ध बांधवांनी सहभाग घेतला होता आणि ही रॅली क्रांती चौक पैठण गेट से औरंगपुरा सिद्धार्थ उद्यान येथे समारोप होईल अशी माहिती पाचशे एकोणसत्तरावी जयंती भारतीय बौद्ध महासभा जी की मातृसंस्था आहे या मातृसंस्थेच्या वतीनं संपूर्ण छत्रपती संभाजीनगर मध्ये आपण सादरी करत आहोत या मातृसंस्थेचे संस्थापकीय अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच या संस्थेचे द्वितीय अध्यक्ष दिवंगत यशवंतराव भीमराव आंबेडकर व या संस्थेच्या तृतीय अध्यक्षा राष्ट्रीय संरक्षिका महाउपिका करुणेच्या महासागर मीरात आंबेडकर आणि या संस्थेचे विद्यमान कार्याध्यक्ष सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि या संस्थेचे ट्रस्टी चेअरमन हरीश रावलिया त्यानंतर या ट्रस्टीचे ट्रस्टी रिपोर्टिंग ट्रस्टी सुभाष सर ले ले आज सवंद जगा मदे या आंबेडकर व त्यांच्या अश्वगतीने चाललेल्या धम्म कार्या सर्वप्रथम पंचांग प्रणाम आज संबंध जगामध्ये भारतीय बौद्ध महासभा या मातृसंतीच्या वतीने भारतामध्ये सुद्धा ही दोन हजार पाचशे एकोणसत्तरावी जयंती साजरी करतायत या जयंतीच्या माध्यमातून तथागतांच्या विनयाप्रमाणे जगाला युद्धाची नाही तर बुद्धाची गरज आहे या माध्यमातून भारतीय बौद्ध महासभा जवळजवळ भारतामध्ये पंचवीस ते तीस राज्यामध्ये कार्यरत असून भीमरावसाहेब आंबेडकर हे त्यांच्या कार्यकर्तृत्वा अत्यंत उत्कृष्ट कार्य आहे म्हणून सर्व भारतीयांना व जगातल्या बौद्ध उपासक या बुद्ध जयंती निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा भारतीय बौद्ध महासभेचा आम्ही जिल्हा अध्यक्ष छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्याच्या वतीने सर्वांचं या ठिकाणी स्वागत करतो सर्वांना अभिनंदन आणि जयंती निमित्तानं माझं नाव रमेश बनसोडे जिल्हा अध्यक्ष महानगर छत्रपती संभाजीनगर अशाच विशेष घडामोडींसाठी आमच्या युट्यूब चॅनल ला करा फेसबुकला लाईक करा आणि इन्स्टाला फॉलो करा